एकोणीसशे नव्वदची एक खरी घटना. आसाममधून दोन मैत्रिणी रेल्वे भरतीसाठी गुजरातला निघाल्या होत्या. प्रवासादरम्यान त्यांना एका स्टेशनवर गाडी बदलायची होती. पण पहिल्या गाडीत काही मुलांनी त्यांच्याशी वाईट वागणूक दिली. त्यामुळे मनात भीती होती. पुढचा प्रवास तरी शांततेत व्हावा म्हणून त्या देवाची प्रार्थना करत स्टेशनवर उतरल्या. चार्ट पाहायला गेल्या तर लक्षात आलं की त्यांचं आरक्षणच झालं नव्हतं. मन खचून गेलं. जवळच्या तिकीट तपासणाऱ्याला विनंती केली. त्याने गाडी आल्यावर पाहतो असं सांगितलं. गाडी आली. दोघींनी कशीबशी एक जागा पकडली. समोर दोन पुरुष बसले होते. सकाळच्या अनुभवामुळे मनात अजूनही भीती होती, पण बसण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. थोड्या वेळाने टी सी आला आणि म्हणाला, ही जागा पुढच्या स्टेशनपासून दुसऱ्या कुणासाठी राखीव आहे, तुम्ही दुसरी जागा बघा. हे ऐकून दोघींच्या काळजात धस्स झालं. रात्रीचा प्रवास, कुठे बसायचं? समोर बसलेले दोघे पुरुष हे सगळं शांतपणे पाहत होते. पुढचं स्टेशन आलं. ते दोघे पुरुष काहीच न बोलता उठले आणि गाडीत खाली झोपले. दोघी मैत्रिणी त्यांच्या जागेवर बसल्या. मनात अजूनही भीती होती, पण काहीच त्रास झाला नाही. सकाळ झाली. चहा विक्रेत्यांच्या आवाजाने दोघी उठल्या. त्यांनी त्या पुरुषांचे आभार मानले. त्यावर एकजण म्हणाला, बहेन, गुजरातमध्ये काही मदत लागली तर नक्की कळवा. हा साधेपणा, ती विनम्रता, दोघींचं मन भारावून गेलं. त्यापैकी एकीने डायरी काढली आणि त्यांचं नाव व पत्ता लिहून द्यायला सांगितला. त्यांनी लिहिलं आणि गर्दीत उतरून निघून गेले. थोड्या वेळाने दोघींनी ती डायरी उघडली आणि त्यात लिहिलेलं नाव वाचली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक नरेंद्र मोदी आणि शंकरसिंह वाघेला. त्या मुलींपैकी एक सद सध्या भारतीय रेल्वेच्या Centre for Railway Information System दिल्लीमध्ये जनरल मॅनेजर म्हणून काम करते. ही सत्य घटना एक जून दोन हजार चौदा रोजी द हिंदू या इंग्रजी पेपरच्या पहिल्या पानावर A Train Journey and Two Name to Remember या नावाने प्रसिद्ध झाली होती.